नमस्कार, जय मल्हार. हॅलो. बोलो. हाँ, हुए तो शादी हो गई. हाय. बढ़िया. हॅलो. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बढ़िया. Hello beautiful. Hello, hello, hello. Hi ma'am, hi. कैसी हो? बढ़िया हूँ. लाइक कर दो, नया हो तो सब्सक्राइब कर लो चैनल को.
सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. जय श्रीराम, जय महाकाल. सुंदर, thank you. कहाँ से हो? सोलापूर जिल्हा. हाय, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. यस, लाईक करा. चहा पाणी झालं का? झालं का चहा पाणी? हो, झालंय ना. तुमचं झालं का चहा पाणी? लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गाणी चैनल पर है, चेकआउट करो. Good, thank you. Like करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा प्लीज मित्रांनो, सपोर्ट करा. लाईक करा. हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार. वाईट कमेंट टाकू नका, आधीच सांगते तुम्हाला. कैसे हो आप? बढ़िया हूँ. लाईक कर दो, नहीं हो तो सबस्क्राईब कर लो. लाईक पण करू नका, सबस्क्राईब पण करू नका, वाईट कमेंट पण टाकू नका. चांगलं सपोर्ट करायचं असेल तर करा, नाही तर सोडा. आमच्या शिस्त कमेंट करायचं, चांगलं कमेंट करायचं, नाहीतर लाईव्हवरला निघतं व्हायचं बरं का. लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटलं तर करायचं, नाही पटलं तर सोडायचं. खरं वाईट कमेंट टाकायचं नाही. हाय ताई, कसे आहात आपण? मी बरे आहे दादा, तुम्ही कसे आहात? हाय मैना, तुझंच कमी होतं बघ या लाईव्हवर. लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. जय मल्हार, जय मल्हार. लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी पण ठीक आहे. बरं. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. कुठे बोलते मॅडम? कुठं बोलू? लाईव्हवरती बोलते.
लाईक करा. लाईक केलं का? सुंदर आहे आपण. Thank you. हाय, गाव कुठलं? सोलापूर. सौम्या व श्री आले का ताई? नाही हो दादा, उद्या येणार आहे श्री. उद्या येतील उद्या. तुमची भाषेत बोला ना काही तर. माझं भाषा मराठी आहे, मराठीच बोलते की. का कन्नड भाषा बोलू? ठीक आहे ताई. बरं, चहा पाणी झालं का? हाय, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. कन्नड भाषेत. पुण्याला ये मॅडम. काय काम निघटलं तर यायचं. हो झाले. बर, लाईक ಮಾಡ್ರಿ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಹೊಸದಿದ್ರ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ ಚಾನಲ್ಗೆ. लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गंध किती गंध किती जागेवर लावती म्हणलं तर कुठं लावलाय? बाया कसं लावतात तसं लावलंय. हाय, लाईक कर. हे करायला काय झालं? हसाल तर काय झालं? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे लाईव्ह वरून काय भेटतं? वॉच टाईम भेटतंय दादा. हा, मग लाईक करतो. करायचं असेल तर कर बाबा, सोड नाही तर. ह्या लाईव्हवरनं वॉच टाईम भेटतंय. वॉच टाईम भेटलो ना तिथलं म्हणजे यूट्यूबवरचं वॉच टाईम कंप्लीट होत आहे माझं. वॉच टाईम कंप्लीट झालं ना ते दुसरंच येत आहे, गुगल पिन येत आहे.
हॅलो हॅलो, लाईक कर दो. लाईक कर दो. काय झालं? हस. कशासाठी हसू? उगीच हसू. मला का वेड लागलाय उगं हसायला? केलं लाईक ताई, thank you दादा, धन्यवाद. माझ्यासाठी, तुझ्यासाठी असून काय करू? तू काय काम करता? तू व्हिडिओमध्ये दुसऱ्याचं काम दाखवता, म्हणजे कोणतं पुतळा वगैरे तयार करता काय अमोल? सोलापूरमधून कुठलं गाव आहे? सोलापूर सिटी आहे. सोलापूर सिटीमध्ये राहते. मूर्तिकार आहे. मग तो मूर्तिकार आहे आणि चांगलं मूर्तिकारचं म्हणजे बनवताना वगैरे व्हिडिओ काढून सोडायचं सोडून काय करतो बाबा तू? दुसऱ्यांच्या लाईव्हवर कसलं कमेंट करता मैना लैना करत. गणपती बनवतो मग हाय. मग चांगलं आहे की, तुझं लक्षण चांगलं असावं. चपाती, भाजी, भात.
तर महिना म्हणून करते ना ताई वगैरे काही नसतं वय. पाऊस आहे का? पाऊस थोडं झालाय आज, लय झालं नाही, थोडं झालंय थोडं. बरोबर आहे का? बरोबर आहे. Hello baby, hello. Like कर दो. ताई, किती वाईट करता तुम्ही. काय करायचं हो दादा, गरज आहे ना सध्याला मला वॉच टाईमची गरज आहे. सहन करून घ्यावंच लागतंय. हा वॉच टाईम कंप्लीट झालं ना, ह्यांचं बोलणं ऐकून घ्यायला कोण येत आहे लाईव्हवर? कोणीच येत नाही. मी तर परत वळून बघत नाही लाईव्हला. तरी पण कधी तर महिन्याला 2 महिन्याला एकदा घेते. वॉच टाईम कंप्लीट झालं ना, झालं बघा दादा माझं. आणि पुढं ब्लॉगिंग आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे चालू असतंय. कोई नाही है. एवढं 2-2.5 वर्ष झालं मेहनत करते यूट्यूबवर, मग वाया कसं घालू हो दादा? थोडं सहन करून घ्यावंच लागतंय बोलणं सगळ्यांचं. एक चांगलं बोलतात, एक वाईट बोलतात, एक चांगलं बोलतात, एक वाईट बोलतात. चांगल्या बोलल्याने आनंद मिळते, वाईट बोलल्यांकडे लक्ष द्यायचं नसतं. महिना काय झालं? काय करू, लाईव्हवर वाईट कमेंट येत आहे. आता सध्याला तर मला वॉच टाईमची गरज आहे, सहन करून घ्यावं लागते, तेच बोलाले हो. Okay, like, thank you. Like कर, लाईक करा दादा. हे तुमचे शॉर्ट व्हिडिओ छान छान आहेत ते सर्व. हां, आता सध्याला मला वॉच टाईम गरज आहे ना. शॉर्ट व्हिडिओनी वॉच टाईम पूर्ण होत नाही आणि ब्लॉगिंगवरचं तेवढं म्हणजे पळत नाही ब्लॉगिंग, तेवढं व्ह्यूज येत नाहीत ब्लॉगिंगवर, म्हणून लाईव्ह घ्यावं लागतंय.
Thank you, like केल्याबद्दल thank you. अच्छा, म्हणजे कसं करताय ना, माझ्यासोबत कोणी माणूस नाही ना दुसरं, म्हणजे बाया नाही, म्हणजे गडी माणूस कोण नाही ना, म्हणून लोक बोलतात तसं. माझ्या नवऱ्याला घेऊन मी व्हिडिओ बनवले ना, कोणाच्या सगळ्यांच्या तोंडात खोट्टा मारल्यासारखं होत आहे. लाईक डन महिना, thank you. ते कसं होत आहे ना, त्यांनी दिवसभर बाहेर असते, कामावर असते, तर म्हणून त्यांच्यासोबत व्हिडिओ येत नाहीत माझे. फक्त माझे एकटीचे येतात व्हिडिओ, म्हणून तेवढं वाईट कमेंट करतात लोक. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, thank you, thank you so much. जगाच्या तोंडाला हात लावता येत नाही ताई, म्हणून तर गप्प बसायचं. उगीच लाईव्हवर शिव्या घातल्यावर कसं होत आहे, लाईव्ह खराब होत आहे आणि आपलं पण म्हणजे मूड ऑफ होत आहे ना, म्हणून काय म्हणायचं नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आमच्या कुलदेवताला लोकांचे विचार करायचं नाही ताई, तेच म्हणते मी, म्हणून तर गप बसते. कोण वाईट कमेंट करतात जाऊ दे, खपू दे तिकडंच म्हणायचं, त्यांचं कमेंटला लक्ष द्यायचं नाही, म्हणून लाईव्ह घेत असते. लय डेंजर असतात हो लोक एक एक जण. जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय मल्हार. देवावर विश्वास ठेवा ताई, तेच केलं आता, देवावर विश्वासच ठेवले. देव कुठं लावताय काय माहिती आता, कुठंपर्यंत नेताय काय माहिती. आता तर सध्याला मी आता 2.5 वर्ष झालं यूट्यूबवर व्हिडिओ बनवते, अजून किती टाईम लागताय काय माहिती.
आता सध्याला मध्ये पण यूट्यूबवरचं व्हिडिओ बनवणं सोडणं येत नाही, कारण आमच्या घरातले लोक नको म्हणत होते तेव्हा बनवताना नको म्हणलं तर पण यूट्यूबवर व्हिडिओ बनवत होते मी होत आहे सध्याला. त्यांना काय तर यूट्यूबचं काय तर म्हणजे ह्याचं एवढं हाय तेवढं आहे म्हणून त्यांना विश्वास द्यावं ना, म्हणून तरी पण सहन करून करायचं. बरं जाऊ जा. बाय. तुम्हाला काही त्रास आहे का? काय नाही, मला काय त्रास असताय. तर चला, वाईट कमेंट पडाले तर मी लाईव्ह संपवते आता. Thank you. ते होणार ताई, टेन्शन घेऊ नका. बरं, यो दादानी इंग्लिशमध्ये काय कमेंट करतात काय माहिती, मला तर इंग्लिश येत नाही. कोण काय बोल आहे रे? बाय ताई, बाय. SK दादा, तुम्ही इंग्लिशमध्ये काय कमेंट करत आहे मला कळेना. कळत नाही तर वाईट कमेंट टाकू नका त्याच्यामध्ये. हम्म? कोण बोलत नाही म्हणून तुला लोक वाईट बोलणार काय? जाऊ दे आता, मला काही बोलायचं नाही, जावा.